नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. भटक्यांची पंढरी म्हणून ओळखली जाणारी मढीची यात्रा सुरू होण्यापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कारण ठरलंय मढीतील ग्रामस्थांनी मुस्लिम व्यापाऱ्यांना यात्रेत घातलेली बंदी. आता ग्रामस्थांनी नेमकी अशी भूमिका का घेतली, बंदीच्या ठरावात नेमकं काय आहे, यावर प्रशासनाची भूमिका काय, पाहुयात यावरचा हा सविस्तर रिपोर्ट. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातील मढी यात्रेला मोठी परंपरा आहे. मढीत चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं संजीवन समाधी स्थळ आहे. त्यामुळे महिनाभर चालणारी ही यात्रा मढी ग्रामस्थांसाठी दुखवट्याचा काळ असतो. होळीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत कानिफनाथ महाराजांचा यात्रोत्सव असतो. यंदा तेरा मार्च पासून तीस मार्च पर्यंत ही यात्रा चालणार आहे. देशभरातून लोक या यात्रेसाठी येत असतात. यंदाच्या यात्रेत मात्र मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकास दुकान लावू न देण्याचा निर्णय मढी ग्रामसभेनं घेतलाय. या काळात पारंपरिक पद्धतीनं देवाला तेल लावलं जातं. याच काळात ग्रामस्थ तेलातील तळलेले पदार्थ खात नाहीत, पलंग गादी वापरत नाहीत. मात्र यात्रेतील मुस्लिम व्यापारी आमच्या परंपरा पाळत नाहीत. यातून भाविकांच्या भावनांना ठेच पोहोचते. त्यामुळे मढी ग्रामपंचायतीनं मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव मढीतल्या ग्रामसभेत करण्यात आला. यानंतर ग्रामपंचायतीनं केलेला ठराव हा असंवैधानिक असल्याचा आरोप करत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं गटविकास अधिकारी यांच्याकडे संबंधितांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र मढीचे ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मढी ग्रामपंचायतीचा निर्णय राज्यभर राबवण्याचं आवाहन भाजपच्या आध्यात्मिक आघाडीनं केलंय. तर ही बंदी धर्म बघून नाही तर नियम न पाळणाऱ्यांवर असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलंय. उत्तर प्रदेश सरकारने कावड यात्रेदरम्यान यात्रेच्या मार्गावर मुस्लिम व्यावसायिकांनी दुकानं न लावण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सुप्रीम कोर्टानं चपराक लगावल्यानंतर सरकारनं हा निर्णय मागे घेतला होता. मढी गावात मुस्लिमांची साठ ते सत्तर घरं आहेत. मंदिर परिसरात नऊ ते दहा दुकानं मुस्लिम समाजातील लोकांची आहेत. मढी गावात पहिल्यांदाच अशा प्रकारचा वाद निर्माण झालाय असं नाहीये. याआधीही या गावात वादाचे प्रसंग घडलेत. इथं पूर्वी जात पंचायती भरवल्या जायच्या, त्यावेळीही वाद होत असायचे. कालांतरानं त्याच्यावर बंदी आली. सद्यस्थितीला कुंभमेळ्यामध्ये जसं मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आली, अगदी तशाच प्रकारे आम्ही मढी कानिफनाथांच्या यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा निर्णय घेतल्याचं सरपंच मरकड यांनी म्हटलंय. राज्यात बऱ्याच ठिकाणी आजही सामाजिक सलोखा कायम आहे. ज्या मुस्लिम व्यावसायिकांवर संशय असेल तर त्यांची चारित्र्य पडताळणी करून त्यांना हद्दपार करता येऊ शकतं. ती जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेवर सोपवायला हवी. सरसकट बंदीमुळे यात्रेतील पारंपरिक नियमांचे जे पालन करतात त्यांच्यावर मात्र अन्याय होत असल्याचं बोललं जात आहे. आता प्रशासनाने यावर आपली भूमिका मांडताना म्हटलंय, मढीगावच्या ग्रामसेवकाला नोटीस बजावण्यात आली आहे. त्या अंतर्गत अशा प्रकारचा ठराव कशाच्या आधारे घेण्यात आला अशी विचारणा करण्यात आली आहे. तसंच मुस्लिम समाज असा शब्दप्रयोग कशामुळे वापरला हेही विचारण्यात आलंय. याबाबत ग्रामसेवकाचा खुलासा आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं पाथर्डीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी म्हटलंय.
त्यामुळे नेमका काय निर्णय घेण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.